शनिवारपासून राज्यासह जिल्ह्यातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कर्मचारी आपल्या प्रलंबित मागण्यासाठी बेमुदत संपावर गेले आहेत. त्यामुळे विद्यापीठातील संपूर्ण कामकाज ठप्प पडले आहे. बुधवारी या आंदोलनाला पाच दिवस पूर्ण झाले आहे. शासन जोपर्यंत मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत संप मागे घेणार नसल्याचं कर्मचाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच कर्मचाऱ्यांनी यावेळी घोषणाबाजीही केली. राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून विद्यापीठीय कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर गेल्या दोन वर्षभरापासून कुठलाही तोडगा काढण्यात येत नसल्याने कर्मचारी वर्गात राज्य शासनाविरोधात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. अनेकदा कर्मचारी संघाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर देखील केवळ आश्वासनाव्यतिरिक्त संघटनेच्या पदरात काहीही पडलेले नाही. राज्य शासन विद्यापीठ कर्मचाऱ्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करीत असल्याने शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी धरणे आंदोलन तसेच लाक्षणिक उपोषण आंदोलन देखील करण्यात आले होते. परंतु शासनाकडून कुठलीही दखल न घेतली गेल्याने महाराष्ट्र विद्यापीठ कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र विद्यापीठ मागासवर्गीय कर्मचारी महासंघ, Maharashtra universities officers forum, Maharashtra राज्य अशासकीय महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचारी महासंघ यासह इतर कर्मचारी संघटनांच्या एकत्रित कृती समितीने राज्यभरातील विद्यापीठ तसेच महाविद्यालयांमध्ये हे आंदोलन सुरू केले आहे. परंतु सरकारकडून कुठलाही तोडगा काढण्याची चिन्हे सध्या नसल्याने हा संप लांबण्याची शक्यता सध्या दिसून येत आहे.
सर्वप्रथम मी अ, विदर्भ न्यूज अ, या चॅनलचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या संपाची दखल घेतली. आज अ, हा अ, विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांच्या संपाचा पाचवा दिवस आहे. हा संप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व अकृषी विद्यापीठांमध्ये सुरू असून या संपामध्ये अ, महाराष्ट्र अ, विद्यापीठ कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र विद्यापीठ अ, मागासवर्गीय कर्मचारी महासंघ तसंच महाराष्ट्र अधिकारी फोरम हे सहभागी असून संपूर्ण महाराष्ट्रभर अ, विद्यापीठाचं कामकाज ठप्प झालेलं आहे. निश्चितपणे अ, या अ, संपामुळे विद्यार्थ्यांना त्रास होणार आहे आणि हा त्रास व्हावा ही संघटनांची किंवा विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांची अ, अजिबात इच्छा नव्हती. तरीसुद्धा शासनाने ज्या कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे मागील दोन वर्षापासून ह्या मागण्या आम्ही शासनाकडे मांडतो आहोत. परंतु शासनाने दोन वर्षापासून या सर्व मागण्यांना केराची टोपली दाखवली असून त्यामुळेच आज कर्मचाऱ्यांवर हा संप करण्याची अ, पाळी ही आलेली आहे. निश्चितपणे अ, यामुळे विद्यार्थ्यांना जो त्रास होत आहे यासाठी शासन आणि प्रशासनच जबाबदार असून यामध्ये कर्मचाऱ्यांचा कुठलाही हेतू नाही आणि ज्या रास्त मागण्या कर्मचाऱ्यांनी शासनापुढे मांडलेल्या आहेत त्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या हीच आमची शासनाला विनंती आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.